स्टार्ट.
मिसळसाठी टोमॅटो घेतले, कांदा घेतला, लाल तिखट काश्मीरी, हळद, जिरे, 2 बटाटे, हा मसाला केलेला आहे आणि ही मटकी. जिरे टाकले, अगोदर तेल टाकलं 2-3 चमचे, मग जिरे टाकले. आता कांदा टाकला. हे वाटण टाकलं. वाटणामध्ये खोबरं, कांदा, दालचिनी, लवंग, मिरी आणि काश्मीरी 2-3 मिरच्या. टोमॅटो टाकले आता. हळद टाकली, काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा, चवीनुसार मीठ. चांगलं शिजून द्यायचं मसाला. तेल टाकलं थोडंसं, जिरे, हा मसाला बारीक करून घेतला. मसाला टाकला. हे आता मसाला थोडं थंड होते. आता हे परत मी मिक्सरमधून काढणार आहे थंड होईपर्यंत. झालं, उकळलं आता. आता मटकी टाकते.
कोथिंबीर टाकली. आता बटाटा. छान झाली, करून बघा.
ना खोलगट प्लेट हवी. खोलगट प्लेट नाही आहे. ठीक आहे, ही मोठी आहे ना.
रेयांशला ठेवा.
एक मिनिट.